नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज येथे गणपती यात्रा उत्सवानिमित्त भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेला सत्तावीस मार्च रोजी सुरुवात होणार आहे. या क्रिकेट स्पर्धेचे सलग दुसऱ्या दिवशी आयोजन करण्यात आले असून मोठ्या प्रमाणात विजेत्या संघांना बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे. प्रथम विजयी संघाला माजी बांधकाम सभापती किशोर बलांडे यांच्या वतीने ट्रॉफी आणि रोख पंचवीस हजार रुपये, तर द्वितीय संघाला भाजपा तालुका सरचिटणीस तथा वडोद बाजारचे उपसरपंच गोपाल वाघ यांच्या वतीने पंधरा हजार रुपये रोख रक्कम व ट्रॉफी, तसेच तृतीय बक्षीस बोरगाव अर्जचे सरपंच शिवाजी खरात आणि उपसरपंच राजेंद्र बलांडे यांच्या वतीने संयुक्त अकरा हजार रुपये, तर चतुर्थ बक्षीस जळगाव मेटे सोसायटीचे चेअरमॅन मंगेश मेटे यांच्या वतीने पाच हजार रुपये जाहीर करण्यात आला आहे. तर माजी सभापती सर्जेराव मेटे यांच्या वतीने देखील पाच हजार रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. यासह विविध प्रकारचे प्रोत्साहन बक्षिसे जाहीर करण्यात आली आहेत. या स्पर्धेसाठी आतापर्यंत तीसहून अधिक संघाने आपली नोंदणी केली असून जास्तीत जास्त संघांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलं आहे. पीजे मराठी न्यूज चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.